hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती खूप दिवसानंतर vlog बनवत आहे. तयारी वगैरे करून मी vlog ला सुरुवात केलेली आहे. तर कुठे चाललो, काय चाललो, तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असणार की काहीतरी shopping साठीच आम्ही चाललो आहोत. तर इकडे बघा, हे दोघेही मस्त तयार होऊन बसलेले आहे. शिवांश स्कूलमधून आला, त्याला जेवण वगैरे दिलं, कपडे वगैरे चेंज करून मग आता ना त्याची तयारी केली आणि अद्विक पण तयार होऊन बसलेला आहे. घरामध्ये असले की मस्त चेंगड, मस्त्या, मारामाऱ्या, दोघांचे भांडणं असतात सुरू. पण आता बघा बाहेर जायचं आहे म्हटलं आणि मला म्हटलं व्हिडिओ शूट करायचं आहे, शांत बसा अदू, मला व्हिडिओ शूट करायचं आहे, थोडा वेळ शांत बसा, तर बरोबर शांत येऊन बसले आहेत. आणि बाहेर जायचं म्हटलं की मुलं खूप खुश होतात, म्हणजे त्यांना असं वाटतं की घराच्या बाहेर चाललो आणि मम्मी आम्हाला घराच्या बाहेर घेऊन चालली, म्हणजे थोडंसं बाहेरचं वातावरण बघायला मिळणार, बाहेर फिरायला मिळणार, खेळायला मिळणार असं त्यांना वाटतं. त्याच्यामुळे ते खुश होतात. म्हणजे ते गार्डन असू दे, कोणाच्या घरी जायचं असू दे, नाहीतर मग कुठे shopping ला जायचं असू दे, नाहीतर कुठं खायला वगैरे जायचं असलं तर मग ते त्यांचं असतं, मस्त खुश होऊन जातात. मग आता ते खुश आहेत, बाहेर जायचं आहे म्हटलं तयारी वगैरे करतपर्यंत मस्त आनंदानं नाचत होते बाहेर जायचं आहे म्हणून. आता मी vlog ला सुरुवात केली म्हणून ते शांत येऊन बसले. चला असो. तर बाहेरचं वातावरण पावसाचंच आहे अजून. सकाळी पाऊस आला होता आणि दिवसभर पाऊस चालूच असतो, थोडं रिमझिम रिमझिम आणि कधी जोराने पाऊस येतो, कधी रिमझिम रिमझिम येतो, असा पाऊस चालूच असतो. तर बराच वेळ झाला पाऊस नाही आहे. तर आता थोडंसं पाऊस नाही तर वातावरण चांगलं आहे, पाऊस नाही त्याच्यामुळेच मग आज ना थोडंसं shopping करायला जाण्याचा विचार केला. तर आज ना मी किचनसाठी थोडी भांडी खरेदी करणार आहे, म्हणजे किचनसाठी लागणाऱ्या वस्तू मी खरेदी करणार आहे. पण घेतल्यानंतरही सगळं काही याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार. बनलेल्या व्हिडिओमध्ये स्किप नका करू, कारण तर आपल्या चॅनलवरती मोजकेच व्हिडिओ येत आहेत, ते पूर्ण बघा, स्किप करत व्हिडिओ बघू नका. चॅनलवरती कोणी नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेलायकनच्या ऑल बटनवरती प्रेस करून द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग आता मी तयारी वगैरे केलीच होती, फक्त आता ना निघायचं बाकी होतं, तर आता पटकन निघते. इथे मी माझी पर्स वगैरे काढून ठेवली होती, आता ती घेतली आहे आणि आता मुलं पण तयार आहे, मी पण तयार आहे. चला मग आता जाऊ D-Martला. दुकानामध्ये खूप जास्त त्रास देणार शिवांश अद्विक, म्हणून मग विचार केला की D-Martला जाते, D-Martमधूनच जे काही किचनसाठी लागणाऱ्या वस्तू आहे ना त्या घेते आणि आजची किचनच्या भांड्यांची shopping जी आहे ती D-Martमधून करते. चला तर मग आता D-Martला निघते आणि तिकडे गेल्यानंतर
घरून निघालो. येता येता बऱ्याच ठिकाणी थोडा थोडा पाऊस लागला. म्हटलं थांबावं की जावं, तर विचार केला जावंच. मग आलो आम्ही. तर मी आकुर्डी चौकातून आले पिंपरीच्या D-Martला. तर पिंपरीच्या D-Martला येताना म्हणजे पुणे रोडने येताना बघा तुम्हाला मला दाखवायचं एक आहे, दगडी वस्तू जिथे मिळते ना तिथे मी थांबलेली आहे. इथे दगडी वस्तू मिळते, म्हणजे जसं आता खलबत्ता झालं, पाटा वरवंटा झालं, जातं झालं, हे सगळं इथं मिळते बघा. उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, नाही तर हिवाळा असू दे, इथंच वस्तू बनवतात दगडी आणि इथेच विकतात. मग तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच इथे या आणि घ्या, कारण यांनाही थोडीशी मदत होणार. मी माझ्या किचनमध्ये जेव्हा मला खलबत्ता लागत होता ना तेव्हा मी इथूनच घेतला होता. कमी किमतीमध्ये पण मिळते, म्हणजे आपण बार्गेनिंग केली तर थोड्या कमी किमतीमध्ये पण देतात. असो, चला तर मग आता वातावरण चांगलं आहे. D-Mart इथून थोड्याच अंतरावर आहे, तर आता D-Martला जाते सरळ आणि तिथे गेल्यानंतर बोलते.
तर आता आलो आम्ही D-Martमध्ये, इथे बघू शकता D-Martच्या वरच्या मजल्यावरती काम चालू आहे. आता मोठं D-Mart होणार आहे असं वाटते. शिवांश उतरलाय खाली बघा, त्याला गडबड बघा D-Martमध्ये जाण्याची. अद्विक बघा इथे. चला तर आता D-Martमध्ये आलो, जातो अंदर आणि तिकडे गेल्यानंतर बोलते. अदू इकडे बघ. शिवांश बघा ट्रॉली कसा ओढतोय मागे. हाय अदू, हाय करा. थांबा इकडून टाकते. शिवांश शिवांश.
D-Martच्या आतमध्ये आलो आणि जिथे मला भांडी घ्यायची होती ना त्या सेक्शनला आलो इथे आम्ही. तर इथे काही व्यवस्थित गर्दी नसूनसुद्धा भांडी नीट बघता पण आली नाही. जसे आम्ही या सेक्शनला आलो तसेच ना तिथे D-Martमध्ये काम करणारे जे असतात ना ती लेडीज आली आणि ती तिथे भांडी जी आहे ती काढत होती आणि ट्रॉलीमध्ये ठेवत होती. तिथेच तिथे गडबड गडबड चाललेली होती आणि मी तिला शूट करत होते बघा, तिला बघत होते. कारण ते एक तर ती पण व्यवस्थित एका ठिकाणी राहून ती एका साईडचे भांडे नव्हते नेत बरं का, ती सगळीकडे फिरत होती आणि सगळ्या याच्यातली भांडी काढत होती. मग मला तिथे घेणं सुचत नव्हतं, म्हणून म्हटलं चला आता ती जोपर्यंत तिचं तिथे काम करते तोपर्यंत बाजूच्या सेक्शनमध्ये जाऊ आणि बघू काय काय आलं ते नवीन. तर मला इथं काही घ्यायचं नव्हतं आणि मला इथल्या वस्तू पण काही घ्यायच्या नव्हत्या, फक्त प्राईस बघायची होती आणि क्वालिटी बघायची होती आणि काय काय वस्तू आहे ज्या घरामध्ये लागू शकतात त्या बघायच्या होत्या. तर फक्त प्राईज क्वालिटी चेक करत होते आणि काय काय आपल्यासाठी चांगल्या नवीन वस्तू मिळू शकते घरात लागणाऱ्या त्या बघत होते. तर तुम्हाला खरंच सांगते इथे ना चांगले चांगले कंटेनर छोट्यापासून मोठ्यापर्यंत उभे म्हणजे डब्यांसारखे ते कंटेनर होते. आपण ते किचनमध्ये पण वापरू शकतो आणि फ्रीजमध्ये पण ठेवायला चांगले होते आणि काही फ्रीजमध्ये ठेवण्यासारखे सुद्धा कंटेनर होते, म्हणजे ऑर्गनायझर आपण म्हणतो त्याला, ते होते. खरंच खूप छान होते, क्वालिटी पण छान होती. प्राईज 200च्या जवळपास म्हणजे 199, 199, 149, 49 अशी होती. छोटी वस्तू मोठी वस्तू जशी असेल तशी त्याची प्राईज होती आणि खरंच खूप छान होती. आणि आतापर्यंत मी उभे कंटेनर बघितले होते, आता मी डब्यांसारखे बघत आहे ते हे सुद्धा खूप होते, एअरटाईट कंटेनर होते, खूपच भारी होते, क्वालिटी खूपच छान होती. असं वाटत होतं की घेऊनच घ्यावं, पण काय करणार, बजेट तेवढं नव्हतं. मला जे घ्यायचं होतं तेवढ्याच पुरतं बजेट होतं. मग म्हटलं कधीतरी ना मला जेव्हा वाटेल आणि माझ्याकडे पैसे येतील तेव्हा नक्कीच मी यातल्या काही वस्तू घेऊन जाणार. आणि मी खरंच बघत होते, जेव्हा माझं स्वतःचं घर होणार ना तेव्हा मी खरंच D-Martमधून इतक्या वस्तू घेऊन जाणार ना की काही विचारूच नका. आता काय आहे, माझ्याकडे ठेवायला जागा पण नाही आहे आणि पाहिजे तशी, आणि ठेवल्या पण जाणार नाही चांगले आणि मुलंच माझी तोडफोड करून टाकणार, म्हणून मग कॅन्सलच करते सहसा चांगल्या वस्तू घ्यायचं. इथे खूप खूप चांगल्या चांगल्या वस्तू बघितल्या आहे. बघा तुम्हाला मी टब दाखवत आहे छोटे छोटे, ते पण खूप डिझायनर होते आणि खूप छान होते, क्वालिटी पण चांगली होती. आणि इथे शिवांशला मी शूट करायला सांगत होते, पण शिवांशच्या जीवावर येत होतो खूप त्याला, कारण तर त्याला असं वाटत होतं मी फिरावं खेळावं आणि त्याला पण वस्तू बघायला आवडतात, तर तो पण इकडे तिकडे वस्तू बघत होता आणि मग मला व्हिडिओ शूट करायला तो जास्त मदत नव्हता करू शकत. असो, तर मग आधी ना तिकडे खाली मी माझे म्हणजे जे भांडी वगैरे घ्यायचे होते ते घेऊन घेतले आणि त्याच्यानंतर ना मग काही घ्यायचं नव्हतं, फक्त फिरायचं होतं, म्हणून आम्ही इकडे दुसऱ्या सेक्शन म्हणजे दुसऱ्या मजल्यावरती आलो, D-Martच्या दुसऱ्या मजल्यावर आलो, जिथे चप्पल मिळतात, बॅग्स मिळतात, कपडे मिळतात.
लहान मुलांचे मोठ्यांचे तिथे आलो. तिथे बॅग मी बघत आहे. बॅगची क्वालिटी इतकी मस्त होती. 1000 काहीतरी रुपयाला ती बॅग होती आणि खरंच छान बॅग होती. आणि अशा ना मोठ्या साईजमध्ये मला हँडबॅग घ्यायची आहे, पण आता नव्हती घ्यायची, <laughs> कारण तर आता फक्त बघायचंच होतं, कारण तर तेवढे पैसे नव्हते माझ्याकडे. ही छोटी बॅगसुद्धा खूप मस्त होती आणि अशा छोट्या साईजमध्ये सुद्धा खूप छान छान पर्स होत्या. तिला आपण पर्स म्हणू, हँडबॅग म्हणू छोटीवाली, तर ती त्या होत्या. खरंच खूप छान क्वालिटी होती.
इकडे बघा चॉकलेट खायचं चाललंय. झालं shopping झाली, आता काय चाललंय? चॉकलेट. <laughs> काय खातो? चॉकलेट खात आहे. पाऊस आला थोड्या वेळाच्या आधी, बघा इथं ओलं आहे सगळं. बरं झालं आम्ही आलो आणि पाऊस बंद झाला. आता मुलं खाता येते चॉकलेट. shopping करून झाली, D-Martच्या बाहेर निघालो आणि आता यांचं चाललंय चॉकलेट खायचं. थोडा वेळ थांबतो आणि यांचं खाऊन झालं की निघते घराकडे. निघालो, मुलांचे चॉकलेट खाऊन झाले आणि आता ना घराकडे निघत आहो. तर इथं बघू शकता तुम्ही, आज जास्त गर्दी नव्हती, त्याच्यामुळे मस्त म्हणजे घेता पण आलं. पण जे कामाचं होतं ते सामान घेतलं. आता घरी जाते आणि घरी गेल्यानंतर बोलते तुमच्या.
तर आत्ताच नुकतंच घरी आलो आणि सामान ठेवून दिलं, जे काही घेतलं ते सगळं इथे ठेवून दिलं. तर काही वस्तू ना इथे D-Martमध्ये मिळाल्या नाही तर दुकानातून घ्याव्या लागल्या, तर त्या सगळ्या आता मी तुमच्यासोबत शेअर करते थोड्या वेळानंतर. तर आता कपडे वगैरे बदलवते, हातपाय मुलांचे धुवून देते आणि फ्रेश होते थोडीशी, आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते. चला तर काय काय D-Martमधून shopping केली होती किचनसाठी आणि दुकानामधूनही थोडीशी shopping केली, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात आधी तर ही ना भांड्याची जाळी जी माझ्याकडे नव्हती, तर मग ही एक जाळी घेतली. मीडियम साईजची मागितली तर ही दिली त्यांनी. आता मला तरी काही याच्यातलं माहीत नव्हतं, मग आता मीडियम साईजची म्हटलं तर ही जरा मीडियम साईजची वाटली म्हणून मग हीच घेतली. तर ही दुकानातून घेतली, मला ही D-Martमध्ये मिळाली नाही. मग D-Martमधून येता येता म्हटलं चला आता दुकानामध्ये बघावी, तर दुकानामधून घेतली. ही मला 450 रुपयाला मिळाली जाळी. याच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीची होती ती, मग 700-800 रुपयाची होती, म्हणजे चौकोनी होती पण खूप मोठी होती, तेवढ्या मोठ्याची काही गरज नव्हती. मग म्हटलं राहू दे आता, जाळी शेवटी जाळीच आहे म्हणून मग मी हेच घेतली आणि घेऊन आले गडबडीमध्ये. मुलं पण खूप त्रास देत होते, मुलं पण व्यवस्थित राहत नव्हते, किती वेळ बघत बसायचं, म्हणून मग मी ना हे घेऊन घेतली आणि आली. तर अशी आहे, एवढ्या साईजची आहे, जास्त मोठी पण नाही जास्त छोटी पण नाही. मला असं वाटत होतं एक ना अशी आडव्या याच्यामध्ये मला पाहिजे होती, पण तशा तिथे होतेच नाही, या अशाच पद्धतीच्या होत्या. तर मग जाऊ द्या म्हटलं आता सगळ्या सारख्याच आहे, तर मग घेऊनच घेतली. मला जरा ही जाळी ना महागच मिळाल्यासारखी वाटते, पण आता हे स्टील आहे, स्टीलचे पण भाव वाढलेलेच आहे, सगळ्या गोष्टीचे भाव वाढले आहेत, त्याच्यामुळे मग मी पण काही जास्त बार्गेनिंग केली नाही. थोडी बार्गेनिंग केली आणि मग जेवढ्या रेटमध्ये ते थांबले तेवढ्या रेटमध्ये मग घेऊन आले. तर हे 450 रुपयाला मला मिळाले.
त्याच्यानंतर ना हे एक मी स्टँड आणलं, चाकू वगैरे ठेवायला, लायटर वगैरे ठेवायला, परत सांडशी वगैरे ठेवायला आणि लाटणं वगैरे ठेवायला माझ्याकडे नव्हतं. माझ्याकडे पहिलंच आहे. मी जेव्हापासून संसाराला सुरुवात केली तेव्हापासून माझ्याकडे असं स्टँड वगैरे नव्हतं. आणि परत हे एक स्टँड घेतलं. तर हे स्टँडसुद्धा ना मी दुकानातूनच घेतलं, D-Martमध्ये मिळालं नाही, एवढ्या साईजचं D-Martमध्ये मिळालं नाही, दुकानात मिळालं तर मग घेऊन घेतलं. हे मला 250 रुपयाला मिळालं आणि वजनी पण आहे, क्वालिटी खूप छान आहे त्याची. आणि त्यानंतर ना डोस्याचा तवा घेतला. डोस्याचा तवा ना मी इथून घेतला D-Martमधून. जास्त मोठा नाही आणि जास्त छोटा पण नाही, मीडियम साईजचा आहे, एवढा घरात चालते. तर मग म्हटलं चला एक घेऊन घ्यावा, कारण की मुलांना डोसे खायला आवडतात, आम्हाला पण आवडते. तर हा मला मिळाला 399 रुपयाला, याच्यावर डिस्काउंट वगैरे नाही. 399 रुपयाला हा मला डोस्याचा तवा मिळाला होता. हे बघा, आता इथे किंमत उलटी दिसणार, पण हा 399चा आहे आणि मीडियम साईजचा आहे. क्वालिटी छान आहे. असे मागच्या बाजूला असा आहे आणि पुढून असा आहे. चला, ही दुसरी वस्तू झाली. त्यानंतर मी अप्पेपात्र आणलं. अप्पेपात्र ना मला पाहिजेच होतं, अप्पेपात्र नव्हतं माझ्याकडे. हे ना, हो हो देतो, हे मोठं आहे, 12 अप्पे बसतात त्याच्यामध्ये, एवढं आहे मोठं हे. एक अप्पेपात्र घेणार आहे. त्यानंतर मी चम्मचचा सेट आणला, हा सुद्धा D-Martमधून घेतला आहे. इथे मोठे चम्मच आहे, इथे छोटे चम्मच आहे आणि इथे काटेरी चम्मच आहे. असे तीन चम्मच, तीन साईजचे तीन प्रकारचे चमच्यांचा सेट आहे. हा 199 रुपयाला मिळाला. 6-6 चमचे आहेत त्याच्यामध्ये. चमच्यांची क्वालिटी पण आहे व्यवस्थित, एकदम जाड नाही म्हणता येणार, माझ्याकडे आहे त्या चमच्यांसारखी नाही, पण त्याच्यापेक्षा थोडे हलके आहे. असो, काही हरकत नाही. पण 200 रुपयामध्ये 18 चम्मच मिळाले, म्हणजे 3 चम्मचचा सेट 200 रुपयामध्ये मिळाला. हे पण महत्त्वाचं होतं, कारण चम्मच सापडत नाही, कोणी आलं घरी तर मग चम्मच सापडत नाही, म्हणून घेऊन घेतला. त्याच्यानंतर ना एक सुपडी घेतली. माझ्याकडे माझी सुपडी तुटली <laughs> मग आता ती मला भंगारमध्ये फेकून द्यावी लागणार, कचऱ्यामध्ये टाकून द्यावी लागणार, तुटली होती त्याच्यामुळे. तर मग एक सुपडी पण आणली, ही सुद्धा खूप महत्त्वाची होती, घ्यावीच लागणार होती, घेऊन घेतली. एवढ्याच सामानाची मी shopping केली, जास्त काही सामान घेतलं नाही. असो, तर चला मग आता हा व्हिडिओ मी इथे सेंड करते आणि भेटू लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.